नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 14, 15 आणि 16 सप्टेंबर 2025 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये वादळी पावसाचा जोर असणार आहे. विजांचा कडकडाट राहील, वारा देखील जोरदार राहील आणि मेघगर्जनेचा या पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकमान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 13, 14 आणि 15 सप्टेंबर 2025 या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर भारताच्या दक्षिण भागामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गोवा तसेच महाराष्ट्रातील परिसर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि ह्या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम 13, 14 आणि 15 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पाऊस देखील वादळी वाऱ्यासह असून काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील जबरदस्त राहील, वीज पडण्याचा धोका देखील राहील. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक आणि तमिळनाडूचा दक्षिण पूर्व परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्वेकडे नेल्लोर, नंद्याल, हैदराबाद, विजयवाडा, जगदलपूर, विशाखापट्टणम या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, धनबाद जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी अधिक पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत देखील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बघायला मिळणार आहे. तर कमी पावसाची शक्यता आहे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर, नाशिक आणि जळगाव, नंदुरबार या भागामध्ये कमी पावसाचा अंदाज तसेच जबरदस्त राहील, परंतु अतिवृष्टीसारखा पाऊस कमी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तुमसर, तिरा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी या भागातही अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. तर अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आहे देवरी, चिंचोला, चिंचघर, कोलेगाव, बोंडगाव, मार्कसा आणि कुरखेडा, बालिटोला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालवेरा, मुरमगावला जोरदार स्वरूपात राहील, धनोरालाही जोरदार स्वरूपात राहील आणि तसेच नाटीचोक, चुरमुरा, अरमोरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दिगोरी, केमटी मेदा, देसिंग, तुलमा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवई, राजोळी, मोल, सावलीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. चामोर्शी, गोट, अष्टी, मलचिरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड ढगफुटी सदृश पाऊस या भागात बघायला मिळू शकतो. गिरवाडाला जोर जास्त राहील आणि पाराकोटला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील आणि बदलापूर, कजवाली, राजुरा, चंद्रपूर, वणी, कायर इकडे ढगफुटी सदृश पावसाचा जोर तसेच ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती, वरोरा, मोरली, कुटवाडा, चरबुके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही तुफान पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे जोर वाढला असून पांढरकवडा, परवा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. महागाव, माहूर कॅपलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. रुई, जवाई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर जास्त राहील. वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट देखील राहील. आणि राळेगाव, कलाम, जामोडा, यवतमाळ, नेर, लाटके, धारवा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. देवळी, वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड अतिवृष्टीसारखा पाऊस असून ढगफुटी सदृश पाऊस देखील या भागात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पाचगाव, बुटीबोरी, मृकोकटई, तुतीवाडा, कोडाली, काटोल तसेच या बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, वनेरा, घोटीलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणीलाही मुसळधार स्वरूपात राहील. आडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील.
नांदगाव, मोजारी, तळेगाव, आष्टी आणि मोर्शी, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सुजी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, संसरलाई तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलळा, जळगाव जामोद, पलसी, आमवारा, अंद्रुणा, पातुर्डा तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बोर्ड, पिंपरी गवली, मोटाला इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. गिडा, बुलढाणा आणि तसेच अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. तसेच मेहकर, डोंगाव, बहापूर, रिसोड, जयपूर, बीबी लोणारलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, मालेगाव, परतूर, मडसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली जिल्ह्यातही तुफान पावसाची शक्यता आहे. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागामाऊर या परिसरात बघायला मिळणार आहे. तसेच उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, नांदेड वाघाला या जिल्ह्याचा परिसर, शिवानी, जेवली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, भोकर, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्याकडे कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाही ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज परभणी, नांदेड वाघाला आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतो. तसे यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी असणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला जबरदस्त राहील. देगलूर, रुदूर, जळकोट, लातूर रोड आणि श्रांतपाल, मुरकी, अचोला इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पटणजी, किल्लर्णी, निलंगणा, औरत शहाजानी, उमरगा तसेच तुगाव, रुद्रवाडी या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि तसेच बाटंजी, किल्लर्णीलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये श्रंतपाल, खिंतोट, औसा, वाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रैनापूर, बोकडा तुफान पावसाचा अंदाज राहील. धाराशिव आणि वैरभंग, पानेगाव, बार्शीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेटबूम, फातुरगडा तुफान पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा आणि वडवणी, सिरसळ, सोनपेठ, गंगाखेड आणि मांजलगाव इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. बीड करकमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड, करडा, पात्रूड तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
विजांच्या कडकडाटासह आणि वारा देखील राहील. आणि देऊळगाव राजा, दाभडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, उमापूर, गेवराईला मुसळधार स्वरूपात राहील. भक्तापूर, दहीगावणे, बनास नेवासा, गुडेगाव माका मुसळधार स्वरूपात राहील. दाकेपाल, बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी पिंपरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. विरामगाव, फुलंब्री, एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, सायगवन, अंबाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बडकोपचरा, पौर, जामनेरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बोरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, पाली स्टेशन तुफान पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आवड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, आरवी, बोकरूळ, कुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच कापडणे, अमळनेर, जालोड, जापोरे, गुढी, साले, सत्रेसेन, मालगाव आणि लगेच परिसर दोंडाईचा, सिंदखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे शादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक तसेच विसरवाडी, डोमकाई, देवी दुसाने, टिटाणे, साक्री, ब्याड, पिंपळनेर मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, अंबली, कोकसाने इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ताराबाद, औटी, नामपूर, निमशिवडी, मालेगाव, सटाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, मणिडोटांबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच सौदाने, मालगाव, नांद्राणे, चाळीसगावलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, बारम, येवला जोरदार स्वरूपात राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मंचूर, निमगाव, सिन्नर, नागपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, लाडा, चर्चल, शेवगा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच लगेच पांढुर्ली, सिन्नर, वावी जवळके, नांदूर शिंगोटे, समशेरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबक, मुनगाव, वडीबारे, इगतपुरी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, जवळके, वावी, पुलतंबा, शिर्डी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला, समशेरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, देवळी प्रवरा, राहुरी, बनास नेवासा, कोडेगाव माका इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. घारगाव मांडवेलाही जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ माका तुफान पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर, पारणे सुपे, अहिल्यानगर, कुडगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सोरेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टी, मिरजगाव इकडे अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुणे जिल्ह्यामध्ये वाडा, मंचरलाही जोरदार स्वरूपात राहील आणि शिंदे, चाकण, आळंदी, पुनावळे मध्यम स्वरूपात राहील. पाबल, कवठे, शिरूर, मठ, नार्वे, बोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सासवड, जेजुरी, खेटवले, शिवापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण विभागातील घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ राहील. आंबेगाव, मुरबाडलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राटगुंडा, खोटाले आणि उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, मुंडगाव, वाडेवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, पालघरलाही अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. वसई, विरार, भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. उरण, चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमत, रायगड जिल्ह्याचा परिसर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नागोठाणा, रोहा आणि तसेच लवासा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. महाडवर्धन, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. भयंकर पावसाची शक्यता आहे. दापोली, खेड, सागदेव, उसटोफोट, लोटे, चिपळूण या भागात राहील. आणि गुहागर, मारगाव तांबे, हेडवी गुहागर तसेच अरळ, अरवडे, कोयना, पटण, माखंजन या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. आणि बराड, लाटे, फलटण, लोणात, देवरामोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, औंध, वडूजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुसेवली, कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर, अष्टा, किनी कोडाली या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेसेस, परांडा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, बराड, शिंगणापूर, मसपट इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, मोल आणि तसेच वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिंकी, सांगोळे, घेरडी अतिवृष्टीसारखा जोर या भागात राहील. कुरुलबिलाटी आणि सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, मंद्रुप, चंग, झालकी, दुधानी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, ढागलपूर, कानामाडी, तिकोटा, जत इकडे अतिवृष्टीसारखा जोर राहील. जळकाटी, किरांगी लगेच परिसर बघितला असतात देसिंग, कोची, नागज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी आणि शिरगोपी, कुडाची, हिडकल, रायबल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलदाटी, चिकोडी, निपाणी, मुरुगुड, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, जिथवील, किनी कोडाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिवृष्टीसारखा जोर राहील. तसेच संगमेश्वर, माखंजन, देवरुख, बेलकर, सकरपा अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर आणि राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा, फोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीसारखा जोर राहील.
वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, आजरा, नेसरी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. पारसे, मफासा, बिजोलियम, कानकुंबी, बाची, बेळगाव, कर्नाटक राज्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Tixa, Algote, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.